अरे आज अ, मालेगाव तालुक्यातील सर्व वारकरी महाराज मंडळी उपस्थित आहेत. कशासाठी उपस्थित आहेत त्याचं कारण, गेल्या सोळा तारखेला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये घडलेली जी अमानुष घटना आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ आज वारकरी महामंडळ, वारकरी परिषद यांच्या संयुक्त माध्यमातून या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आरोप्याला कठोर शिक्षा व्हावी ही अपेक्षा आहे. तसा विचार केला, हा महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्राचा राजा अवघ्या सोळा वर्षाचा होता, पण वयाच्या सोळाव्या वर्षी बाबाजी भिकाजी गुजर पाटील नावाच्या राजाच्या पाटलाने ज्यावेळी एका अबलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, ही घटना ज्यावेळी राजांना कळाली, त्या क्षणात राजांनी त्याला बोलवून त्याला चौरंगा केला, म्हणजे दोघी हात दोघी पाय कापून त्याला स्वराज्याच्या चौकटीवर बसवलं. त्याचा परिणाम काय झाला? पुन्हा शंभर वर्षे कुठल्याही लेकीबाळीवर अत्याचार आणि बलात्कार झाला नाही. अशी घटना याच महाराष्ट्रातली आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रात लेकीबाळीवर होणारा अत्याचार थांबत नाहीये, याचा कुठेतरी खेद वाटतो. म्हणून एकच शासनाला विनंती आहे की आपण त्वरित काहीतरी निर्णय घ्यावा. शेवटी न्यायव्यवस्था आपलं काम करेलच ही आम्ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. रामकृष्ण. राम.